काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 02218629295. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींचा सन्मान. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष उद्योग व व्यापार मंडळाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांनी दिल्या मान्यवर मंडळींना पुढील कार्यासाठी शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उद्योग व व्यापार विभागाच्या वतीनं राजकीय व सामाजिक प्रशासकीय क्षेत्रात सर्वसामान्य नागरिकांसाठी काम करण्याची संधी मिळालेल्या तसेच क्रीडा क्षेत्रात यश मिळवलेल्या मान्यवर मंडळींचा सत्कार सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उद्योग व व्यापारी विभागाचे प्रदेश अध्यक्ष नागेश फाटे यांच्या हस्ते व शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष समाधान फाटे यांच्या अध्यक्षतेखाली पंढरपूर तालुक्यातील कोर्टी इथं फाटे ट्रॅक्टर शोरूम इथं पार पडला. पंढरपूर शहर व ग्रामीण भागातील विविध कर्तृत्ववान मान्यवरांनी संघटनांच्या पदावर निवड होऊन कार्यभार स्वीकारला आहे. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रात व इतर क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. अशा मान्यवर मंडळींचा सत्कार समारंभ मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्यपदी निवड झाल्याबद्दल किरणराज घाडगे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच नूतन संभाजी ब्रिगेड पंढरपूर विभाग जिल्हाध्यक्ष बाळासाहेब बागल, आष्टी तालुका मोहोळ विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन धनंजय गुंड, महाराष्ट्र पोलीस कोल्हापूर विभाग गणेश मोरे, LLBमध्ये उत्तम यश मिळाल्याबद्दल महादेव बागल, MBBS अभ्यासक्रमासाठी शासकीय निवड झाल्याबद्दल सृष्टी नितीन बागल, MBBS अभ्यासक्रमासाठी शासकीय निवड झाल्याबद्दल सुरेश गळवे, तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल श्रद्धा विजयकुमार मेलगे, खेड भाळवणी इथं नूतन सरपंच संतोष साळुंके, खेड भाळवणी इथं उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल लक्ष्मण साळुंखे यांचा सत्कार करून फाटे येथील पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या.
याप्रसंगी किरण घाडगे, बाळासाहेब बागल, महादेव बागल, डॉक्टर मस्के आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी डॉक्टर रमेश फाटे, संजय बागल, संजय पवार, शांतीनाथ बागल, संतोष गुंड, बापू मलगे, नितीन बागल, मोहन गुजर, शुभम फाटे, शशांक फाटे, संतोष पुणेकर, ओंकार कतले, समाधान बागल, ऋषिकेश बागल, समाधान काळे, किशोर नपते आदी उपस्थित होते.